बैल पाळले मला माहित आहे एका मैदानावर जायला वैयक्तिक अं, बैल मालकाचा खर्च किती असतो आणि त्यांना पण एक समाधान असतं की प्रत्येक अं, गाडा मालकाचं एक स्वप्न असतं की आपण कोण पैशासाठी खेळत नाही, फक्त गुलालासाठी. म्हणून एक सात अं, बक्षीस आपण रितसर ठेवलेत आणि क्वार्टर फायनलची सात, अशी चौदा बक्षीस आपण आमच्या मैदानावर.
बैलगाडी मालकांसाठी सुद्धा आपण अं, की प- बैल मालकांसाठी फेटा देतात, इतर गोष्टी देतात, पण बैलगाडी मालकिनीसाठी काही?
हे खास वैशिष्ट्य.
मंडळी, जय जवान जय किसान. आज बघा आपण विट्यापासून साधारणतः दहा ते पंधरा किलोमीटर अंतर आणि खानापूर पासून पाच सहा किलोमीटर अंतरावरती रेवणगाव खुर्द या गावामध्ये आलेलो आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रातलं एक चांगलं मैदान म्हटलं तरी चालेल, का तर फक्त चाळीस गाड्या नोंद झाल्या होत्या आणि चाळीस गाड्यामध्ये फायनल बी घेतला आणि क्वार्टर फायनल सुद्धा घेतले आणि ट्रॉफी एवढ्या होत्या. मी स्वतः या मैदानाला होतो. मैदानाची जाहिरात करता आली नाही मला पहिल्यांदा, कारण मला मैदानाच्या एक दोन दिवस आधी समजलं. परंतु महाराष्ट्रातील एक जबरदस्त मैदान या ठिकाणी घेतलं होतं या रेवणगाव खुर्दमध्ये. आपल्या बरोबर आयोजक आहेत, कमिटी आहेत. गेल्या वर्षीच्या मैदानाबद्दल सांगायचं, जे बैलगाडी मालक गेल्या वर्षी मैदानाला आलेले ते शंभर टक्के आजच्या या मैदानाला उपस्थित राहणारच. परंतु आता यावेळेस मैदान कसं आहे, फाटी बघू शकताय तुम्ही, जबरदस्त एकदम फाटी टाकलेली आहे. अजून थोडस उजारण्याचं काम बाकी आहे, परंतु फाटी एकदम चांगली, बैलांना पळण्यासाठी जबरदस्त ट्रॅक आहे. आणि समोर बघचाल तर उभं राहण्याला काय अडचणच नाही, भरपूर पाहिजे एवढी जागा. इथून पुढं जेवढी फाटीला जागा आहे तेवढी समोर खाली पण जागा बैलांना थांबायला आहे. आपल्या बरोबर सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत. गाव छोटच आहे, परंतु बघा इथनं पुढं बैलगाडी शर्यत नाही, अं इथनं पुढं ओपनची बैलगाडी शर्यत असते, जनरल बैलगाडी शर्यत असते सांगली भागामध्ये.
जनरल जनरल
परंतु हे असं शेवटचं गाव आहे, घाटमाता केसरी म्हणून हे बैलगाडी शर्यत, एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं आयोजन केलेलं आहे दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी. तर आपण सर्व आढावा सगळं मी सांगत नाही की ग्रामस्थ मंडळी मैदानाबद्दल एवढं का बोललो, मी कधी बोलत नाही, परंतु खरोखर चांगलं मैदान घेतलं होतं आणि चांगल्याला चांगलं म्हणणं हे आपलं काम आहे. आपल्या बरोबर आयोजक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय मैदानाच्या या वर्षी काय नियोजन केलंय, किती बक्षीस आहे किंवा काय?
अं, ह्या वर्षी सगळ्यांचा विचार घेऊन असा निर्णय घेतला की एक आदत एक बैलला जरा प्राधान्य दिलं पाहिजे आणि ह्यावेळी सगळ्यांचं सहकार्य गावातले बऱ्याच जणांना आपल्याला बक्षीस स्वरूपात सहकार्य केलं आणि एच एफ डिलक्सचं असं प्रथम बक्षीस देऊया म्हणले, अं, कारण स- प्रत्येक मैदानात असं जाते ना, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, म्हणलं की एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण ह्या वर्षी एच एफ डिलक्स गाडीचं प्रथम क्रमांकाला बक्षीस केलंय. अं, द्वितीयला एक्केचाळीस, एकतीस, एकवीस, अं, परत अकरा आणि सात हजार आणि पाच हजार असं बक्षीस स्वरूपात ठेवलेलं आहे.
तसं बघितलं तर आपलं गाव छोटस आहे, परंतु या भागात तुमच्या इथं बैल पण नाही, परंतु तुम्ही मैदान तरी पण आयोजन करण्याचा प्रयत्न करताय.
हे कसं आहे की आमच्या गावाला पहिल्यापासून एक बैलगाडी शर्यतीचा नाद आहे आणि एक शंभर वर्षाच्या पुढं अशी परंपरा आहे पहिल्यापासून. आणि हे छकडा शर्यत हे आता एक सात आठ एक दहा दहा एक वर्ष झाले असतील हे आम्ही आता आयोजन करतोय. थोडं थोडं शिकत शिकत यात एक मोठं करण्याचा प्रयत्न करतोय. घाटमाता केसरी म्हणून एक या सगळ्यात उंचावरती हे मैदान आहे.
आपली पण बैल होती, आपल्याला पण नाद आहे, म्हणजे जर तुम्ही बाहेर व्यवसाय
आ बैलाच होते पण कसं मोरे सरकार सांगायसारखं की आपली योग्यता ओळखा, आपली योग्यता ओळखा. आपण योग्यता ओळखली, कारण दहा बारा वर्ष बैल पाळून सुद्धा जर आपण एक दोन नंबर मध्ये नसेल तर बैल पाळण्यात काय म्हणजे अर्थ नाही.
तुम्ही पण बैल पाळल्यात.
म्हणून सहा सहा महिन्यापूर्वी बैल सर्व विकलेत. ज्या बैलामुळे आपल्याला नाद लागला तो एकच म्हातारा बैल आपल्यापाशी आहे. त्यामुळेच आता ह्या मैदानात असा निर्णय घेतलाय की गावची गाडी असली किंवा गा गावच्या नावावर गाडी असली की पार्सलिटी होते मैदानात. त्यामुळं असा विषय केलाय की गावच्या नावावर किंवा म्हणजे गावची गाडी असंही कोणती या मैदानात पाळणार नाही. काय असेल ते शंभर टक्के शासनाच्या नियमानुसार आपण रास मैदान घेणार.
नक्कीच धन्यवाद. आणि घाटमाता केसरी नाव का ठेवलेलं आहे?
घाट माता केसरी सांगायचं म्हणलं तर कसं आहे की प्रत्येक गावात काय ना काय खास अशी वैशिष्ट्य असते. आणि आम्हाला आम्ही असा मुंबई त्या भागाला गेलो तर सर्व घाटी घाटी म्हणून जास्त बोलतात.
हम्म.
मग त्याच त्यातलं एक सर्वात उंचीवर गाव आणि आमच्या गावाला कुठं जर गेलं तर घाट उतरून जायला लागतो. त्यामुळे घाट माता केसरी एक असं काहीतरी वेगळं असावं आणि त्याच्या नावानुसार आम्ही मैदान पण शंभर टक्के राज करणार. असं गालबोट लागल असं किंवा गावचं नाव खराब होईल असं काय मैदानात होणार नाही.
आणि तुम्ही महिलांना गेल्या वर्षी प्राधान्य दिलं होतं या,
महिलांचं म्हणजे कसं आहे माहितीये का, आपली देवी म्हणजे मातेचं मंदिर आहे, त्या देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान असतं. आणि खास तर महिलांसाठी काय बैलगाडी शर्यत आता बघील तर महिलांचं जास्त वर्चस्व व्हायला लागले. त्यातला एक छोटासा प्रयत्न म्हणजे महिलांच्या हातचे असल्यानंतर गावचे म्हणजे बुजुर्ग ही व्यक्ती आहे, ती प्रतिष्ठित व्यक्ती आहे, ती ते बाहेर गावी जातात, त्यांना मैदान येतं, त्यांच्या हातचे कोण सन्मान बी करत असते. पण महिलांना अशा ह्याच्यात पुढाकार मिळत नाही. त्यामुळं असा एक निर्णय घेतला की महिलांच्या हातचे व्हावं म्हणून सगळ्यांनी सहकार्य केलं.
आणि बैलगाडी मालकांसाठी सुद्धा आपण की बैल मालकांसाठी फेटा देतात, इतर गोष्टी देतात, पण बैलगाडी मालकिनीसाठी काय?
हे खास वैशिष्ट्य म्हणजे असं गावातील बऱ्याच महिला मंडळ बोलल्या की तुम्ही अं, अं, म्हणजे महिलांच्या हातचे उद्घाटन करताय, तुम्ही मान सन्मान देताय, तर आमच्यातर्फे एक तू काय देऊ शकतोय की बैलगाडी शर्यतीसाठी. तर मी म्हणलं की कसं असते की मालक अं, काय ढाल फेटा घेऊन जातो किंवा बक्षीस स्वरूपात बक्षीस किती पर्सेंट घरी जातं ही बैल मालकांनी चांगल्यापैकी माहीत असते. मग एक जी ज्या बैलांना वैरण घालतंय, ज्या बैलाचा शेण काढतंय त्या व्यक्तीसाठी काहीतरी खास असावं म्हणून महिलांनी गावातल्या एक निर्णय घेतला की महिलांतर्फे एक पैठणी म्हणून जी फायनलला ज्या गाड्या राहतील त्या बैल मालकिनीसाठी एक एक पैठणी घेण्याचा निर्णय दिला.
बरोबर. नक्कीच चांगली संकल्पना संकल्पना आहे, महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं घडतंय. धन्यवाद दादा. नमस्ते.
नमस्ते.
मैदानाच्या आज प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम नियमावली, आज आपल्या कसं नियम आहेत किंवा काय लॉबी टचचा निकाल कसा आहे किंवा काय,
लॉबी टचला निकाल आम्ही असं ठेवलंय की गाडी जर तास बदलून दुसऱ्या तासात गेली तरच गाडी बाद ठरवणार आहे, नाहीतर गाडी तासात गेली तर निकाल त्याला गाडीला देणारच आहे.
आणि पुढं समोर निकाल कसा
समोर निकाल बैलाचा कुठला अवयव पुढे येईल, पाय येईल नाहीतर डोकं येईल, त्याच्यावर आपण निकाल देणार आहे.
आणि पल्ला किती आहे आपल्या फाटीचा?
पल्ला जवळपास हजार फूट आहे, हजार फुटा पल्ला आहे आणि पुढे थांबायला एक तीन चारशे फुटाचा आपण अंतर ठेवलेला आहे.
पुढं पण थांबायला भरपूर, इथं शेजारी विहीर वगैरे असं अडचणीचं काय नाही,
होय होय. नाही, शेजारी काय सुद्धा नाही. हम्म.
आणि बॅरिगेटिंग सगळं असणार.
हा, बॅरिगेटिंग आहे.
नक्कीच धन्यवाद तुमचं. ट्रॉफी बैलगाडी मालकांसाठी गट पासला पण ट्रॉफी ठेवली कसं काय,
धन्यवाद.
हा, ठेवली, कारण का ते आलेल्या माणसाला गुलालाची आवड असते. यांना त्या रूपाने ट्रॉफी जर मिळाली तर त्यांचं वैयक्तिक समाधान.
घरी काहीतरी घेऊन गेले का समाधान वाटत.
हा, काहीतरी घेऊन गेल्यासारखं, म्हणून ते त्यांना समाधान वाटते याच्यासाठी.
नक्कीच नक्की धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
एक तर छोटस गाव आहे आपलं, परंतु आपण एवढी मोठी बैलगाडी शर्यत ठेवली आहे. काय लोकांना शेतकऱ्यांना आव्हान करताल की आपल्या मैदानाला यावं म्हणून?
आमच्या गावात अ, शेवताई मंदिर आहे, याची यात्रा असते. सुरुवातीला किरकोळ वगैरे अशी यात्रा होत होत्या, पण आता सगळ्यांच्या सहभागातून दहा वर्ष झाले चांगल्यापैकी मदत करते ती. तर गावावर लोक कमी आहेत, सगळे बाहेरच आहेत. त्यावेळी यात्रेच्या वेळी येऊन सगळी मदत करते ती, सगळी एकोपणे सगळी करते ती. एक चांगलाच होतो ते कार्यक्रम. तर सगळ्यांनी गावातल्या स- शेजारीच्या वगैरे त्या गावातल्या लोकांनी अशी इच्छा आहे की बाबा येऊन यात्रेला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा.
नक्कीच मित्रांनो बघा, इथं कुठलं पैसे कमवण्यासाठी किंवा काय, गेल्या वर्षी पाचशे रुपये प्रवेश फी होती मित्रांनो, आणि पाचशे रुपये प्रवेश फी पंचवीस एक हजार रुपये त्यांची प्रवेश फी जमा झाली होती, परंतु ते त्यांना जवळपास तीस ते चाळीस हजार रुपयाच्या ट्रॉफीज दिल्या होत्या. म्हणजे गट पासला सुद्धा माझ्या मते ट्रॉफी दिली होती गेल्या वर्षी. असं महाराष्ट्रातलं देखणं मैदान झालं होतं. बैलगाडी मालकांना थोडस लांब पडेल बघा, विट्यापासून दहा ते दहा चौदा किलोमीटर विट्यापासून, खानापूर पासून सहा किलोमीटर असं हे अंतर आहे.
चौदा चौदा.
मी सातारा भागातील सर्व बैलगाडी मालकांना मी आवाहन करेन की फाटे सुद्धा पळायला चांगले आहेत. त्या या ठिकाणचं मैदान तर रास्तच होतं. आपली बैल खरोखर गुलाला ठेवायची असेल तर या मैदानाला या खरोखर चांगलं आणि पारदर्शक असं मैदान या ठिकाणचं होतं.
दादा, असं समजलं की क्वार्टर फायनल सुद्धा आपला असणार आहे का? क्वार्टर फायनल
क्वार्टर फायनलचा विचार आमचा कसा होता की जर जास्त प्रमाणात गाड्या झाल्या तर क्वार्टर फायनल ठेवायचा, पण आता आमच्या सगळ्यांचा विचार झाला की रीतसर क्वार्टर फायनल ठेवायचा निर्णय गावाने घेतलेला आहे. कारण जर समजा जर साठ सत्तर गाडी येते आणि जर आपण सहा सात बक्षीस ठेवतोय, बाकीच्या गाडी मालकांचा खर्च पाहता असं व- देण्यात येतं की आपण एक क्वार्टर फायनलचा एक नवीन प्रयत्न करू, त्यातनं काय अं, मानधन तीन चार हजार चार पाच हजार रुपये त्यांना देऊ आणि एक गुलाल आणि ट्रॉफी.
म्हणजे येणं त्यांचं येण्या जाण्याचं भाडं तरी.
येण्या जाण्याचा भाडा, कारण मी स्वतः बैल पाळले, मला माहित आहे एका मैदानावर जायला वैयक्तिक अं, बैल मालकाचा खर्च किती असतो आणि त्यांना पण एक समाधान असतं की प्रत्येक अं, गाडा मालकाचं एक स्वप्न असतं की आपण कोण पैशासाठी खेळत नाही, फक्त गुलालासाठी. म्हणून एक सात अं, बक्षीस आपण रीतसर ठेवलेत आणि क्वार्टर फायनलची सात, अशी चौदा बक्षीस आपण आमच्या मैदानावर देणार.
नक्कीच, धन्यवाद.